hello, मी आज तुम्हाला चिकन हंडी कशी बनवायची हे सांगणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य, अर्धा किलो चिकन हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये एक चमचा हळद, तीन चमचे धनेची पावडर, एक ते दीड चमचा गरम मसाला, चवीनुसार दोन चमचे मीठ, दोन चमचे काळं तिखट, दोन चमचे अद्रक लसणाची पेस्ट. सर्व मॅरिनेट करून दोन तास फ्रीजमध्ये ठेवूया. फ्रीजमधून काढून घेतलेलं आहे. तर चिकन हंडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. पाच ते सहा उभा चिरलेला कांदा, तीन टोमॅटो, कोथिंबीर, अर्धा लिंबू, चार काळी मिरी, चार लवंग, एक छोटा चमचा शहाजिरे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि पाच सहा अद्रकची अद्रक. तर चला आपण बघूयात चिकन हंडी करण्यासाठी आपण हे चिकन गॅसवर मस्तपैकी भाजून घेऊया. तर हे चला आपण एक गॅसवर ठेवलेलं आहे. तर हे मस्तपैकी आपण थोडंसं त्याच्यावर तेल सोडून भाजून घेऊया. तर आपण एकीकडे कांदा भाजून घेऊया मस्तपैकी. तर हे मस्तपैकी आपण भाजून घेतलेलं आहे.
आता मस्तपैकी भाजून घेतलेला आहे. तर चला आपण काढूया. तर तर फोडणीसाठी आपण कढई गरम करायला ठेवूया तापायला. तर या कांद्यासोबतच मी टोमॅटो सुद्धा भाजून घेत आहे. दालचिनी, लवंग, हे कांदा टोमॅटो आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर यामध्ये अद्रक लसूण चे तुकडे टाकूया, थोडीशी कोथिंबीर, हे सर्व मिक्स मिश्रण आपण मिक्सरला वाटून घेऊया. एक मी चार माप तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. तेल तापू त्याच्यामध्ये तेजपत्ता, थोडीशी दालचिनी टाकलेली आणि तेजपत्ता. आता हे मिक्सरला वाटून घेतलेलं सर्व मिश्रण याच्यामध्ये टाकून घेऊया. तो पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ग्रेव्हीसाठी. तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे तशी तुम्ही ठेवू शकता. थोडीशी एक अर्धा चमचा छोटासा हळद टाकलेला आहे. तर आपण हे भाजून घेतलेलं चिकन त्यामध्ये टाकतो.
तर यामध्ये अर्धा लिंबूचा रस पिळतो. याला कसं तेल सुटत आलेलं आहे. यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी ॲड करूया. आता एक दहा ते पंधरा मिनिट एक दहा ते पंधरा मिनिट आपण यावर झाकण ठेवूया. तर चला आपण अजून एकदा याला फिरवून घेऊया. जवळ घे जरा थोडंसं. तर तुम्ही बघू शकता हे चिकन कसं झालं ते. तर तुम्हाला लागेल तसं तुम्ही ग्रेव्ही बनवू शकता. तर मी यासाठी आणखीन थोडंसं पाणी ओतणार आहे. तुम्हाला लागेल तसं तुम्ही ग्रेव्ही बनवू शकता. हे मला जेवढं हवं तेवढं मी केलेलं आहे. तर यामध्ये मी थोडंसं तिखट जास्त टाकलेलं आहे. तुम्हाला तिखट कसं लागतं तुम्ही त्यानुसार तिखट मीठ टाकू शकता. आता याला आपण एक दहा ते पंधरा मिनिट बारीक गॅस करून शिजवून घेऊया. तर चला पाहूया आपण हे चिकन शिजलं का. मस्तपैकी ही आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आपण यावर थोडीशी चिरलेली कोथिंबीर थोडासा पुदिना टाकून गॅस बंद करून घेऊन झाकून ठेवूया. एक दहा मिनिटांनी आपण ही सर्व करूया. हे बघा, चिकन ग्रेव्ही कशी झाली नक्की ट्राय करून बघा आणि सांगा कशी झाली ते.